नक्कीच एवढ्यात बऱ्याच पेशंट मला विचारतायत की डॉक्टर साहेब, सध्या काही लोक येऊन गाढवाचं दूध, गाढविणीचं दूध विकतायत चढ्या भावामध्ये आणि त्यांनी प्रतिकारशक्ती वाढते अशा प्रकारचा अपप्रचार केला जातोय. तर मी सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की गाढविणीचं दूध हे कुठल्याही FSSAI जी आपली अन्न आणि याला आपल्या सुरक्षेबद्दल जी संस्था मार्गदर्शन करते किंवा जे त्या कंट्रोलमध्ये ठेवते, गाढविणीचं दूध हे मनुष्यासाठी उपयोगाचं असं कुठेही सायंटिफिकली आपल्याकडे नाही आहे. सोबतच त्याच्यामुळे कुठे प्रतिकारशक्ती वाढते असा कुठलाही स्टडी झालेला नाही आहे. उलट जे अनपाश्चराइज आपण जे दूध पितो, जे आपल्याला पॅकेटमधून मिळतं, ते पाश्चराइज मिल्क असतं आणि कुठलंही अनपाश्चराइज मिल्क, ते गाढविणीचं का असो ना, ते जर पिलं तर आपल्या मुलांना साल्मोनेला, ब्रुसेलोसिस, इकोलाय अशा प्रकारचे इन्फेक्शन होऊन बाळ गंभीर सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे अशा कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका आणि असं कुठलंही दूध जर कोणी म्हणत असेल तर ते पूर्णतः चुकीचं आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नका.